नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी सावते I T C मार्समध्ये आपले स्वागत करतो. आज आपण सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहोत. चला तर मग पाहू काय होते सोयाबीनला ते. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, सोयाबीनच्या शेंगाला अळी लागलेली आहे. डरने की क्या बात है, I T C Mars अपने साथ है. टेन्शन घेण्याचं काही कारण नाही मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला क्लोरँट्रिनिप्रोल अठरा पॉईंट पाच पर्सेंट साठ एम एल प्रति एकर किंवा इमामेक्टिन बेन्झॉईट याची फवारणी घ्यावी, जेणेकरून आपले सोयाबीनाच्या शेंगाविषयी चांगले राहतील आणि आळी ही निघून जाईल. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C Mars Official YouTube channel subscribe करा आणि I T C Mars app download करा. धन्यवाद.